नमस्कार. आपण हिंदू धर्मामध्ये राहतो, पण आपल्याला हिंदू धर्मातल्या धार्मिकदृष्ट्या अंकांना काय महत्त्व आहे हे मात्र माहीत नसतं. वास्तविक हा पाया आहे हे आपल्याला पण माहीत पाहिजे आणि आपल्या मुलाबाळांना पण हे अंक माहीत पाहिजेत. पहिला अंक येतो त्याचा अर्थ ईश्वर. दोन अंक येतो ईश्वर आणि जीव, त्यांची मिळून सृष्टी बनलेली आहे. तीनचा अर्थ येतो स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताललोक. चार चारचा अर्थ हा वेद आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अर्थवेद हे चार वेद चार अंकात येतात. पाचचा अर्थ येतो ही पाच तत्व आहेत, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश आणि वायू. सहाचा अर्थ हा ऋतूमध्ये दडलेला आहे. सहा ऋतू, वसंत, वर्षा, ग्रीष्म, शरद, हेमंत आणि शिशिर हे सहा ऋतू सहा अंकात येतात. नंतर सातचा अर्थ येतो हे स्वरामध्ये आहे, सा रे ग म प ध नि सा. आठचा अर्थ एक दिवस आणि एक रात्र मिळून आठ जे प्रहर येतात तो आठचा अर्थ आहे, आठ अंकाचा. नंतर नऊचा अर्थ आहे नवग्रह, हा भक्तीपासून बनलेला आहे. दहाचा अर्थ हा दिशाशी संबंध दाखवतो किंवा दहा दिशा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य. आणि नंतरच्या दोन दिशा आकाश आणि पाताल ह्या पण दिशाच आहेत. हे असं मिळून आपलं धार्मिकदृष्ट्या हे असं अंकगणित आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला हे कळून घ्या. तुम्हाला कळालं तर आपल्या पुढच्या पिढीला हे कळू शकतं, कारण हे कळणं मस्ट आहे. हे अंक कळलेच पाहिजेत आणि प्रत्येक अंकाचं काय महत्त्व आहे हे पण मुलांना पटवून द्या. Thank you.